आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कैलासवासी लालाशेठ बिहानी विद्या मंदिर प्रशाला या शाळेमध्ये अहिल्याबाई होळकर आणि कैलासवासी लालाशेठ बिहानी यांची 25वी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री राहुल जगताप हे होते. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी, बालविद्या मंदिरचे शिक्षक श्री संदीप रासकर सर यांनी कैलासवासी लालाशेठ बिहानी यांच्या कार्याविषयी माहिती दिली आहे. कैलासवासी लालाशेठ बिहानी हे राहुरी नगर परिषदेचे पहिले नगराध्यक्ष होते. त्यांनी राहुरी नगर परिषदेला क वर्गाचा दर्जा मिळवून दिला. नगराध्यक्ष असताना कैलासवासी लालाशेठ बिहानी यांचा प्रशासनावरती मोठा वचक होता आणि त्याचं फलित म्हणून त्यांच्या काळात राहुरी नगर परिषदेनं केलेली कामं आजही साक्ष देतात. त्यांनी त्या काळी राहुरी नगर परिषदेमधील कामगारांसाठी जी घरं बांधलेली होती त्याबद्दल कामगार आज देखील त्यांचं नाव काढतात. ते एक उत्तम नाट्य कलाकार देखील होते. जुन्या काळात त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अनेक नाटकं देखील गाजवली आहेत. कैलासवासी लालाशेठ बिहानी स्वातंत्र्यपूर्व काळामधील एक भूमिगत सत्याग्रही देखील होते. राहुरी एज्युकेशन सोसायटीचे छोट्याशा रोपट्यापासनं मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. आज राहुरी शहर आणि परिसरामधील असंख्य विद्यार्थी शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मोठे नावलौकिक कमवत आहेत. याचं श्रेय लालाशेठ बिहानी यांना जातं. नगर मनमाड रोडवरती उभे असलेले बालाजी मंदिर समाजामधील सर्व लोकांना संघटित करून लालाशेठ बिहानी यांनी पूर्णत्वास आणलं. कैलासवासी लालाशेठ बिहानी यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं शाळेमधील गरजू विद्यार्थ्यांना राहुरी एज्युकेशन सोसायटीचे सहसेक्रेटरी श्री अनुप शेठ बिहानी यांच्या हस्ते वह्यांचं वाटप करण्यात आलंय.
यावेळी प्राध्यापक रवींद्र घनवट यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याविषयीची माहिती दिली. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामधील संदीप गाडेकर भैया, निर्मला प्रधान भाभी तसेच रोकडे रत्नमाला यांनी कार्यक्रमाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची शपथ दिली आहे. तसेच ओम शांती परिवारातर्फे सर्व शिक्षक बंधू भगिनींना राख्या बांधून रक्षाबंधनाचा कार्यक्रम देखील साजरा केला. यावेळी ज्येष्ठ शिक्षक श्री भाऊसाहेब मोरे सर तसेच बाबासाहेब गुंजाळ सर, श्री सतीश गुलदगड, महेश जंगम तसेच प्रशालेमधील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. याप्रसंगी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन श्री धनंजय गिरी यांनी केलंय.
यांची 25वी पुण्यतिथी, मला रौप्य पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरे झाले. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे कैलासवासी लालाशेठ बिहानी हे राहुरी नगर परिषदेचे पहिले नगराध्यक्ष होते. त्यांनी त्या काळी राहुरी नगर परिषदेच्या माध्यमातून मग आरोग्यसेवा असेल, पाणीपुरवठा असेल, कामगार कॉलनी असेल, मोठे मोठे प्रश्न अत्यंत उत्तम प्रकारे त्यांनी लालाशेठ बिहानी यांनी मार्गी लावले होते. राहुरी एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी जे छोटंसं रोपटं लावलं होतं, त्या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यामध्ये शेठजींचा मोठा वाटा होता. या राहुरी एज्युकेशन सोसायटीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन आज वेगवेगळ्या मोठ्या पदांवर ते काम करत आहे. नगर मनमाड रोडवरती जे आपण सुंदर असं बालाजीचं मंदिर पाहत आहे, ते बालाजीचं मंदिर देखील शेठजींच्या प्रयत्नातून सर्व समाजातील घटकांनी एकत्रित आणून त्यांनी त्याचा जीर्णोद्धार केला, पूर्णत्वास आणले. आज या त्यांच्या पुण्यतिथीच्या 25व्या अशा रौप्य पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण वंदन करतो व माझ्या शब्दांना विराम देतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.